नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
नागपूर येथे कफ सिरप घेतल्याने 4 वर्षाच्या मुलाचा मृत्यू. दूषित कोल्ड्रिफ कफ सिरपचे सेवन केल्याने उपचार घेत असलेल्या बालकाचा मृत्यू झाल्याने या प्रकरणातील मृतांची संख्या 25 वर पोहोचली आहे. नागपूरच्या एम्स रुग्णालयात गेल्या 4 महिन्यांपासून उपचार सुरू असलेल्या हर्ष यदुवंशी वय 4 या बालकावर 117 दिवस उपचार चालू असताना त्याचे निधन झाले. गेल्या वर्षी मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यात कफ सिरप सेवनामुळे अनेक बालकांचे मृत्यू झाले होते. यानंतर आरोग्य मंत्रालयाने लहान मुलांना खोकल्याची औषधे देताना विशेष काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. नागपूरच्या एम्स रुग्णालयातील बाल अतिदक्षता विभागाच्या पथकाने सांगितलं की, मूत्रपिंड निकामी होणे, निमोनिया, सेप्टिसेमिया इत्यादी गुंतागुंतीवर उपचार केल्याचे आधुनिक वैद्यांनी सांगितले.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.